नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात नाश्त्यासाठी खास अतिशय चविष्ट, हलका फुलका आणि जाळीदार स्पंजी असा गुजराती इदडाची रेसिपी. ही रेसिपी खूप मस्त आहे, नाश्त्यासाठी अगदी पोटभरीची आहे, खूप चविष्ट अशी होते. चला तर मग बघूयात आता याची कृती. इदडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी जाड तांदूळ. हे नेहमीचे जे जाड तांदूळ आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. हे ऐवजी रेशनचे तांदूळ वापरले तरी हा इदडा खूप मस्त होतो. आणि अर्धी वाटी उडीद डाळ, साल काढलेली बिन सालीची ही उडीद डाळ आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण हे तांदूळ घेऊया. 1.5 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ. यामध्ये 1 टीस्पून मेथी दाणे देखील घालू. मेथी दाण्यांमुळे हा इदडा खूप छान हलका होतो, पीठ मस्त फर्मंट होते. आता यामध्ये पाणी घालून 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. डाळ तांदूळ 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झाले. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू. यावर झाकण ठेवू आणि हे डाळ तांदूळ साधारण 8 ते 10 तासासाठी भिजण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता हे डाळ आणि तांदूळ छान भिजले. आता आपण ह्यातील पाणी काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे घालू. उन्हाळ्याचे दिवस असतील तर हे डाळ तांदूळ एक वेळा पाण्याने धुवून घ्या, कारण भिजल्यामुळे याला एक विचित्र वास येतो. आणि जर हिवाळ्याचे दिवस असतील तर हे जे भिजवलेलं पाणी आहे हेच वाटताना आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे पीठ लगेच फुलून येतं, मस्त फुलतं. ऋतूनुसार तुम्ही हा बदल करा. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण हे अगदी बारीक वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ छान बारीक वाटून झाले. हे बघा, याच प्रकारचं आपल्याला हे वाटायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी देखील बघा ह्याच प्रकारची ठेवा. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. हे डाळ तांदळाचं जे बॅटर आहे किंवा मिश्रण आहे हे आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे, फर्मंट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामुळे भांडं जरा मोठं घ्या. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी विसळून घेतलं, ते देखील यात घालू. चमच्याच्या साहाय्याने एक वेळा हे नीट मिक्स करून घेऊ.
आता यावर झाकण ठेवू. आता यावर सुती कापड आपण झाकण ठेवू. जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर पातळ सुती कापड घातलं तरी चालेल आणि हिवाळ्याचे दिवस असतील तर जाड सुती कापडाने हे भांडं झाकून उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे बॅटर छान फर्मंट होईल. आता साधारण 10 ते 12 तास लागतील हे मिश्रण फर्मंट व्हायला. तुम्ही बघू शकता साधारण 10 ते 11 तासानंतर हे पीठ किती छान फर्मंट झालं, अगदी मस्त फुगलं आहे. आपण हे भांडं किती खाली ठेवलेलं होतं, एवढं छान मस्त हे पीठ फुगलं आहे. हलक्या हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. आता ह्या सर्व पिठाचा इदडा मला बनवायचा नाही, यातील फक्त 2 कप एवढंच पीठ मी घेणार आहे आणि उरलेलं पीठ फ्रीजमध्ये झाकून ठेवूया. 3 ते 4 दिवस देखील हे पीठ खराब होत नाही. आयत्या वेळी तुम्ही ह्याची इडली, उत्तप्पा किंवा इदडा काहीही बनवून खाऊ शकता. या ठिकाणी सर्वप्रथम आपण ह्या 2 स्टीलच्या प्लेट तेलाने ग्रीस करून घेऊ. माझ्याकडे स्टीमरमध्येच ह्या ढोकळ्याचा प्लेट आहे, त्याच घेणार आहे. तुम्ही आपलं साधं ताट किंवा कुठल्याही कढईमध्ये मावणाऱ्या प्लेट्स घेऊ शकता. इथे हे 2 कप डाळ तांदळाचं बॅटर मी घेतलं आहे. हे बघा, याची कन्सिस्टन्सी ह्याच प्रकारची हवी आहे, खूप घट्ट नाही पण खूप पातळ देखील नाही. आपण जे बॅटर वाटलं होतं त्यापैकी फक्त 2 कप घेतला आहे. उरलेलं बॅटर मी झाकून ठेवलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. 1 टीस्पून तेल घालायचं आहे. 1 टीस्पून आलं आणि मिरचीची पेस्ट. आलं आणि मिरचीची पेस्टचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आपण हे पीठ कालवायला घेतलं की कढईमध्ये पाणी देखील गरम करायला ठेवून द्या. हे बघा, हे नीट मिक्स झालं. आता ह्या पिठामध्ये आपल्याला पाव टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे. इडलीचंच पीठ आहे, छान फर्मंट झालं आहे तरी देखील यामध्ये पाव टीस्पून खाण्याचा सोडा घाला. इदडामध्ये हा सोडा घातला की तो अधिक हलका आणि जाळीदार होतो. पण बॅटर जर अगदीच छान फुलून आलं असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. सोडा नाही घातला तरी चालेल, थोडा घातला तर हे छान फुगून येईल. इथे तेल लावलेल्या प्लेटमध्ये आता आपल्याला हे बॅटर घालायचं आहे.
ढोकळ्याप्रमाणे खूप जाड हा इदडा नसतो, पातळ अशी लेयर याची असते, त्यामुळे खूप खूप बॅटर घालू नका. हलक्या हाताने थोडं पसरवून घेऊ. या प्रकारे पसरवून घ्या, म्हणजे एकसारखी लेयर सगळीकडे येईल. आता ही कुटलेली मिरेची पूड आहे, ह्या इदडावर ही मिरपूड घालतात, खूप मस्त चविष्ट लागते. ह्या प्रकारे सगळीकडे अशी टाका. खलबत्त्यामध्ये हे मिरे मी जाडसर कुटून घेतले आहे. आता वेळ न घालवता आपण हे लगेचच वाफवायला घेऊ. इथे कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावर आता आपल्याला ह्या प्लेट ठेवायच्या आहेत. हे खाली जे छिद्र आहे ह्याच्या थोडं अपोजिट आपल्याला वरचे छिद्र ठेवायचे आहे, म्हणजे सर्व इदडाला वाफ छान लागेल. ह्यावर झाकण ठेवू आणि मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला 12 ते 14 मिनिट हे छान वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, साधारण 13 ते 14 मिनिटांनंतर हा इदडा किती छान मस्त शिजला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आता या इदडावर आपल्याला कच्च्या शेंगदाण्याचं तेल ह्या प्रकारे लावून घ्यायचं आहे, ग्रीस करून घ्यायचं आहे. ह्या इदडावर शक्यतो पारंपरिकरित्या फोडणी घालत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी करून घालू शकता. पारंपरिकरित्या तर असं कच्चं शेंगदाण्याचं तेल लावूनच हा इदडा खातात, खूप मस्त लागतो. गरम इदड्यावर कच्चं शेंगदाण्याचं तेल. आता हा इदडा आपण कापून घेऊ. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये कापा, चौकोनी किंवा डायमंड शेप कुठल्याही आकारात कापा. अगदी पूर्ण व्यवस्थित हा शिजला, चाकूला अजिबात चिटकत नाही. सर्वात शेवटी थोडी कापलेली कोथिंबीर घालू. आता हा इदडा मी तुम्हाला सोडवून दाखवते. बघा किती स्पंजी आणि जाळीदार हा झाला आहे, अगदीच लुसलुशीत असा इदडा झाला.
गरमागरम हा इदडा खायला खूप मस्त लागतो. तुमच्याकडे जर इडलीचं बॅटर शिल्लक असेल आणि इडली खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या प्रकारे इदडा बनवा. मस्त अशी रेसिपी आहे. अतिशय चविष्ट, मऊ आणि लुसलुशीत असा गुजराती इदडा तयार आहे. हे बघा, ह्याचं टेक्स्चर खूप सॉफ्ट आणि लुसलुशीत आहे. तुम्हाला हा इदडा मी तोडून दाखवते. बघा, आतमध्ये किती सॉफ्ट आणि जाळीदार झाला आहे. हा इदडा शेंगदाण्याच्या चटणी बरोबर, कोथिंबीर चटणी बरोबर खूप मस्त लागतो. अगदी पारंपरिक पद्धतीने तर कच्च्या शेंगदाण्याच्या तेलाबरोबर देखील हा इदडा खातात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.